मुटकुळे साहेब आणि बांगर साहेब यांचं दोन दिवस शाब्दिक युद्ध रंगलं. इव्हन चारित्र्यावर पण टीका झाली. विधानसभेचं जेव्हा अधिवेशन होतं तेव्हा आम्ही फोटो पाहतो की बांगर साहेब आणि मुटकुळे साहेबांचा हसत चेहरा असताना फोटो होता. मग कार्यकर्त्यांनी या फोटोकडे कसं पाहावं?
<laughs> राजकारणात आणि प्रेमात सगळंच माफ असतं.
तुमच्या घराविषयी नेहमी लोक विरोधक टीका करतात, लोक त्याला व्हाईट हाऊस पण म्हणतात.
काय या घराला मला पैसे मिळतात, ती महाराष्ट्राच्या तिजोरीची चाबी माझ्याजवळ आहे.
तर नगर परिषदेला युती म्हणून तुम्ही का लढलेली?
काँग्रेसमध्ये माझी दमछाक होत होती, भूमिका होती, म्हणून मी ओळखली ती आणि मी लगेच भारतीय जनता पार्टीमध्ये गेलो.
काँग्रेसचे लोक जेव्हा भाजपसोबत येतात तेव्हा त्यांच्यासोबत काम करताना कोणत्या अडचणी येतात का?
काम मी एकच असतो ना, रोजचे संबंध असतात एकमेकाचे.
नमस्कार. हिंगोलीच्या लोकांच्या मनावर अधिराज्य गाजवणारे नेतृत्व आज आपल्यासोबत आहेत हिंगोली विधानसभेचे आमदार तानाजी मुटकुळे साहेब. नमस्कार.
नमस्कार.
इब्लिसच्या या पॉडकास्टमध्ये आपलं सहर्ष स्वागत. साहेब, तानाजी मुटकुळे साहेबांची राजकारणात एंट्री कशी झाली?
राजकारणातलं बाळकडू हे माझ्या वडिलाकडूनच मला मिळालं आहे. एकोणीसशे बासष्ट ते जवळपास पंच्याहत्तरपर्यंत माझे वडील परभणी जिल्हा परिषदचे सदस्य होते. त्याच काळात पंचायत समितीचे सभापतीसुद्धा होते. दोन वेळा जिल्हा परिषदेचे, जिल्हा मध्यवर्ती बँकेचे डायरेक्टर होते. त्यामुळं लहानपणापासून आमच्या घरात राजकीय वातावरण होतं.
अच्छा.
मी सुद्धा एकोणीसशे ब्याण्णव साली ग्रामपंचायतला उभा राहिलो, पण दुर्दैवाने एकाच मतानं हरलो. आणि नंतर एकोणीसशे पंच्याण्णव साली जिल्हा परिषद परभणीची निवडणूक लढवली आणि त्या निवडणुकीत मी विजयी झालो आणि जिल्हा परिषद परभणीचा शिक्षण खात्याचा सभापती झालो. आणि त्यानंतर दोन हजार साली मी भारतीय जनता पार्टीमध्ये आलो. नंतर पुन्हा जिल्हा परिषद लढवली, त्यावेळेस हारलो. पुन्हा एकदा जिल्हा परिषद लढवली, जिंकून आलो हिंगोली जिल्हा परिषदमध्ये. आणि दोन हजार नऊ साली त्या काळातील आमचे नेते स्वर्गवासी गोपीनाथरावजी मुंडे साहेब यांनी मला दोन हजार नऊला भारतीय जनता पार्टीचं हिंगोली विधानसभेचं तिकीट दिलं आणि त्यावेळेस मी केवळ तीन हजार नऊशे मतांना माझी हार झाली. आणि नंतर दोन हजार चौदा साली पुन्हा मला पक्षानं तिकीट दिलं आणि तेव्हापासून सतत तीन वेळा मी या हिंगोली विधानसभेचा आमदार आहे.
साहेब, राजकीय गुरु तुम्ही सो कोणाला मानता राजकारणात?
आमचे स्वर्गवासी गोपीनाथरावजी मुंडे साहेब हेच एक परीस होते आणि त्या परिसाला माझा हात लागला आणि माझं सोनं झालं माझ्या जीवनाचं, असं निश्चित रूपाने मी मानेन.
तुम्ही सांगितले की ग्रामपंचायतला थोडक्या मताने तुमचा पराभव झाला, बरोबर? तर तुमची पहिली निवडणूक कशी होती, काय आठवणी आहेत त्याच्यात आणि काय शिकलात त्याच्यातून?
<laughs> पहिली निवडणुकीची आठवण येते की एक मत याची किंमत किती असते.
बरोबर.
आणि माझे चार सदस्य निवडून आले, विरोधातले चार सदस्य निवडून आले आणि मी पाचवा एका मतानं हरलो म्हणून सरपंच होता होता राहिलो माझ्या आडगावचा. आणि माझ्या विरोधातला एक मत ज्याला आगाऊ पडलं तो सरपंच झाला.
म्हणजे
म्हणून एक मताची किंमत काय असते हे मी प्रत्येक निवडणुकीत जाणतो आणि प्रत्येकाला सांगतो की बा एक मत हे स्वर्गवासी अटलबिहारी वाजपेयी साहेब ज्यावेळेस प्रधानमंत्री होते त्यावेळेस त्यांनासुद्धा एका खासदारानं हे देशाचं सरकार पडलं होतं.
हे लोकशाहीत, बरोबर. बरोबर. एक
ह्या रोजच गोष्टी मी सांगतो लोकांना.
त्या काळात प्रचार कसा असायचा? म्हणजे आता प्रचार डिजिटल झालाय, तर त्या काळी प्रचार कसा असायचा?
नाही, त्या काळात का भिंतीवर लिहायचं, हे उमेदवार वा त्याचं चिन्ह हे चिन्ह काढायचं या कावानं, असं प्रचार असायचा त्या काळात.
बरोबर. काँग्रेसकडून तुमच्या वडिलांची ओळख होती, त्यानंतर परत तुम्ही भाजपमध्ये आले.
हो हो.
भाजपमध्ये येण्याचा निर्णय तुम्ही का घेतला?
भाजपमध्ये काँग्रेसमध्ये माझी दमछाक होत होती. चांगलं काम मी करायचो. मी राष्ट्रवादीचा तालुका अध्यक्ष होतो, काँग्रेसचा युवा मोर्चाचा अध्यक्ष होतो एकोणीसशे पंच्याण्णवच्या काळात. पण काँग्रेसची भूमिका ही लहान कार्यकर्त्याला मोठं होऊ द्यायचं नाही, तो कॅपेबल जरी असला तरी त्याला मोठं होऊ द्यायचं नाही अशी भूमिका होती. म्हणून मी ओळखली ती आणि मी लगेच भारतीय जनता पार्टीमध्ये गेलो. इथले मला नेते आवडले. मुंडे साहेबाचं नेतृत्व त्या काळात खूप उभारलेलं असायचं आणि त्यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून मी भारतीय जनता पार्टीमध्ये दोन हजार साली आलो.
तुम्ही जेव्हा प्रवेश केला भारतीय जनता पार्टीमध्ये तेव्हा हिंगोली जिल्ह्याचं भाजपचं नेतृत्व कोण करत होतं?
त्यावेळेस माजी आमदार बळीराम पाटील कोटकर हे त्या काळात आमदारकी हरले होते आणि तो काळ भाजपच्यासाठी तर तो असा बॅकफुटवरच होता.
हा, बरोबर.
तरी पण मला निश्चित खात्री होती की भारतीय जनता पार्टीला आम्ही निश्चितपणे उभारी देऊ शकतो.
बरोबर.
इथं कार्यकर्त्याचा संच आहे, त्यांना आपण एका जागी करून पुन्हा एकदा गेलेलं वैभव आपण आणू शकतो अशी खात्री मला होती.
साहेब, भाजप काँग्रेसचा काँग्रेसला विरोधक मानतो, बरोबर? आणि काँग्रेसचे लोक जेव्हा भाजपमध्ये प्रवेश करतात तेव्हा भाजपमध्ये प्रवेश केल्यानंतर त्या नेत्याला सोबत घेणं भाजपला कसं चालतं? म्हणजे
नाही नाही, ते वरचे नेते मला चाहायचे ना की बाबा हे चांगला माणूस दिसतं असं त्यांना वाटायचं, माझं काम त्यांना आवडायचं आणि मला लगेच त्यांनी दोन हजार चार साली जिल्हाध्यक्षसुद्धा केलं होतं भारतीय जनता पार्टीचा.
बरोबर.
त्यामुळं भारतीय जनता पार्टीची जिल्ह्याची बागडोर माझ्या हातात दिली. त्या काळात आमचे श्रीकांत देशपांडे, स्वर्गवासी रामरावजी पतंगे हे भारतीय जनता पार्टीचे नेते असत, त्यांच्या नेतृत्वात मी काम करायचो.
नाही, काँग्रेससाठी समजा आता प्रज्ञा सातव यांनी काँग्रेससाठी भरपूर काम केलं, राजीव सातव यांनी काँग्रेससाठी भरपूर काम केलं. काँग्रेसचे लोक जेव्हा भाजपसोबत येतात तेव्हा त्यांच्यासोबत काम करताना कोणत्या अडचणी येतात का?
नाही नाही नाही, आता लोक आम्ही एकच असतो ना, रोजचे संबंध असतात एकमेकाचे. पक्षविरहित राजकारण आम्ही करत आलो, त्यामुळं आम्हाला काय असं काही वेगळं वाटलं नाही.
साहेब, तीन टर्म एखाद्या विधानसभेचा आमदार होणं सोपं नाही, तर हा जनसंपर्क तुम्ही कसा मिळवला?
सर्वसामान्य माणसं जी खेड्यापाड्यात तांड्यावाड्यात राहतात त्यांच्याशी माझा डायरेक्ट संबंध आहे. माझ्या मोबाईलमध्ये सत्तर टक्के फोन फीड केलेले नाही, तरीसुद्धा कुणाचाही फोन आला तर मी तो फोन उचलतो. क हां, नावानिशी ओळखतो.
नावानिशी ओळखता.
कधी कधी माझी दिल्लगीसुद्धा गावातले कार्यकर्ते करतात, बघा म्हणतात आम्ही आमदाराला फोन लावतो कसा उचलत नाही बघा, आणि लगेच स्पीकर ऑन करून दुसऱ्याला ऐकवतंय.
बरोबर.
अशा गमती जमती करत करत मी काम करत राहतो.
साहेब, दोन हजार नऊ साली आपला पराभव झाला होता, बरोबर? त्या पराभवाची नेमकी कारणं काय असू शकतात आणि त्या पराभवातून तुम्ही काय शिकलात नेमकं?
नाही, भारतीय जनता पार्टी थोडीशी बॅकफुटरच होती त्या काळात. मराठवाड्यात केवळ दोनच आमदार निवडून आले होते, एक आमची पंकजाताई मुंडे आणि उदगीरचे एक आमदार मागासवर्गीयाचे दोघंच आले होते.
मुंडे.
म्हणून त्या काळात भारतीय जनता पार्टी मागच होती, म्हणून माझंही त्यामुळं हार झाली.
नाही, पण स्थानिक काय कारण असू शकतात तेव्हाचे?
नाही, स्थानिक काय मोठे नेते होते माझ्या विरोधात, साहेबराव पाटील गोरेगावकर, भाऊ पाटील गोरेगावकर, हे काँग्रेसकडून भाऊ पाटील आणि समाजवादी पार्टीकडून साहेबराव पाटील, ही मोठी माणसं असल्यामुळं लोकांचा विश्वास माझ्यावर नव्हता.
हा, बरोबर.
बाई छोटा माणूस निवडून कसा येईल असं म्हणून मला निग्लेक्ट करण्याचं काम लोकांनी केलं.
पण त्या निवडणुकीत तुम्ही काय हेरलं की माझ्यावर लोकांचा विश्वास नाही, आणि तो विश्वास विश्वास संपादन करण्यासाठी तुम्ही काय काय केलं?
मला ते चोपन्न हजार मतं पडल्यावर लोकांना वाटलं अरे हे आमदार होत आहे. आणि मी सुद्धा निवडणूक हरल्यावर शंभर टक्के गावं आमची पूर्ण केली.
हा,
आणि गडे म्हणलं मी आमदारच आहे म्हणलं, कुठलंही काम सांगा, मी फक्त मला निधी तुम्हाला आमदार फंडाचा देता येणार नाही, पण तुमची कामं मी निश्चित रूपानं करणार.
बरोबर. हो. हं,
मग त्यामध्ये एम एस सी बीची ट्रान्सफॉर्मर जळणं असो, आंदोलन करणं असो, आमच्या कोळशाचं एकशे बत्तीस के व्ही अनेक वर्षात पडलं होतं, त्याचाही मोठा मोर्चा आम्ही पाशा पटेल साहेबांच्या नेतृत्वात काढला होता.
बरोबर.
बरोबर.
म्हणून अनेक कामं दोन हजार नऊ नंतर दोन हजार चौदापर्यंत मी लोकांच्या सतत सतत संपर्कात राहिलो आणि चौदाला मला सत्त्याण्णव हजार मतं पडली आणि मी निवडून आलो.
म्हणजे लोकांचं प्रेम हे कामातून मिळते.
कामातून मिळते निश्चित रूपानं.
साहेब, तुमच्या घराविषयी नेहमी लोक विरोधक टीका करतात, बरोबर? त्या टीकेला तुम्ही असं उत्तर द्या की परत विरोधकांनी त्याच्यावर टीका न केली पाहिजे आणि तो विषय कायमचा मिटला पाहिजे.
<laughs>
लोक त्याला व्हाईट हाऊस पण म्हणतात.
मी लोकांना माझा एक प्रश्न आहे, कुणीही या विधानसभेतल्या एका माणसानं उभं राहावं आणि म्हणावं आमचे शंभर रुपये, हजार रुपये, लाख रुपये आमदारांनी घेतले, आम्हाला बुडवलं, एखादी नोकरी लावतो म्हणला, एखादं काम देतो म्हणला आणि त्यानं पैसे बुडवले, असा एकच माणूस दाखवा, मी राजकारण सोडून देतो.
बरोबर.
जे काही या घराला मला पैसे मिळतात ती महाराष्ट्राच्या तिजोरीची चावी माझ्याजवळ आहे. मी जर आज ठरवलं की मला दहा कोटी रुपये उद्या आणायचे तर मी मुख्यमंत्र्याकडे बसून घेऊन येतो.
बरोबर. हो.
आता परवाही आपल्याला अठ्ठावन्न कोटी रुपये हिंगोलीच्या इंदिरा गांधी नाट्यगृहासाठी आपल्याला मिळाले, वीस कोटी रुपये शेनगावसाठी मिळाले. म्हणजे मी सतत कामाचा पाठपुरावा करतो आणि थोडंफार धम्मदान लोक देतात, त्यातून आम्ही चालवतोय.
नाट नाट्यगृहाचा तुम्ही आता विषय काढला, पण नाट्यगृहाचं क्रेडिट बांगर साहेब घेतात.
आता क्रेडिट कोण घ्यायलंय या क्रेडिटचा विषय माझा कधीच नसतंय. मी कधी क्रेडिटशाली का साठी कामच करत नाही, विकासासाठी काम करतो. बांगर साहेबाचा भाऊ अध्यक्ष झाला पंधरा दिवसापूर्वी, महिन्यापूर्वी, आणि हे तर आमचं सहाव्या महिन्यातलं म्हणजे जून महिन्यातलं आमचं प्रकरण आहे. त्याआधीसुद्धा आम्ही पूर्ण त्याची एस्टिमेट तयार केलेलं आहे. जूनमध्ये आत्ताचे उपमुख्यमंत्री आणि नगरविकास मंत्री शिंदे साहेबांची इंडॉर्समेंटचं पत्रसुद्धा मी आपल्या व्हॉट्सअप फेसबुकवर पाठवलं.
बरोबर.
त्यामुळे बांगर साहेब क्रेडिट घेत असतील ते घेऊ द्या त्यांना.
ते सतत असं म्हणतात की आमचे नेते नगरविकास मंत्री आहेत, त्याच्यामुळे ते आलं.
<laughs> नगरविकास मंत्र्याचे हे सरकार तिघांचं आहे, हे मुख्यमंत्र्याच्या नेतृत्वातलं सरकार आहे. त्यामुळं नगरविकास मंत्री ते जरी असले तर प्रमुख तर महाराष्ट्राचा देवेंद्र फडणवीस साहेब मुख्यमंत्री असल्यामुळे तेच प्रमुख आहे.
तुम्ही आता उल्लेख केला की सरकार तिघांचं आहे, तर नगर परिषदेला युती म्हणून तुम्ही का लढलेली?
नाही, नगर परिषदेला आम्हाला आमच्या भारतीय जनता पार्टीनं किंवा त्यांच्या शिंदे साहेबांनी सांगितलं होतं, अजित पवारांनी सांगितलं होतं की बाबा युती जमल तर करा, नाही जमलं तर करू नका. म्हणून ह्या निवडणुका आम्ही वेगवेगळ्या लढल्या.
बोलणं झालं होतं का युतीच्या बाबतीत?
नाही बोलणं म्हणजे त्यांनी तसे आदेश काढले होते, शक्य झालं तर करा.
नाही, स्थानिक पातळीवर तुमचं त्यांच्याशी बोलणं झालं होतं का शिवसेनेशी, आपण युती करून असं असं लढू?
नाही, पण त्यांनी आधी घोषणा केली होती बांगर साहेबांनी स्वतः निवडणूक लागायच्या आधी दोन महिन्यांनी की बाबा आम्ही स्वबळावर लढवणार.
स्वतःच म्हणजे कुठल्या तरी एका कार्यक्रमात स्वतः
त्यामुळे बोलायचा प्रश्नच कुठे येतो.
बोलणं थांबलं समजा त्या याच्यानंतर.
नगर परिषदेचा पुन्हा दुसरा विषय हा आहे की मुटकुळे साहेब आणि बांगर साहेब यांचं दोन दिवस शाब्दिक युद्ध रंगलं, बरोबर? इव्हन चारित्र्यावर पण टीका झाली आणि काही दिवसानंतर विधानसभेचं जेव्हा अधिवेशन होतं तेव्हा आम्ही फोटो पाहतो की बांगर साहेब आणि मुटकुळे साहेबांचा हसत चेहरा असताना फोटो होता. मग कार्यकर्त्यांनी या फोटोकडे कसं पाहावं?
राजकारणात आणि प्रेमात सगळंच माफ असतं, त्यामुळे ते झालं गेलं विसरून जायचं असतं.
बरोबर. नाही, विसरून जायचं, पण कार्यकर्ते टो-, टोकाची भूमिका घेत असतात, कार्यकर्ते तुमच्यावर विश्वास ठेवतात, कार्यकर्त्यांना तुम्ही काय सांगाल अशा वेळी?
नाही, कार्यकर्त्याचे मी सुद्धा मी सुद्धा टोकाची भूमिका घेतली होती निवडणुकीत, त्यामुळं तो विषय येत नाही.
बरोबर, बघितली आम्ही. नाही, कार्यकर्त्यांना काय सल्ला द्याल तुम्ही?
कार्यकर्त्यांनी आपलं जे वागायचं ते वागलं पाहिजे, पार्टीच्या बाजूनं, पार्टीच्या विरोधात न वागता पार्टीच्या बाजून वागलं पाहिजे. आम्ही काय त्यांच्याशी बोललो हसलो म्हणजे पार्टी सोडून त्यांच्या पार्टीचे विचार थोडे अंगीकारले.
नाही नाही, कार्यकर्ते तुमच्यासाठी सर्वस्व अर्पण करत असतात आणि काहीच दिवसानंतर लगेच नेते त्यांच्याशी हातमिळवणी करतात, मग कार्यकर्त्यांना अडचण जाणवत नाही का?
आम्ही सुद्धा आम्ही सुद्धा सर्वस्व अर्पण करतो कार्यकर्त्यासाठी. या निवडणुकीत काय माझा मुलगा, माझा भाऊ का माझी पत्नी उभी होती का?
बरोबर. हम्म.
पण पूर्ण साम दाम दंड वापरून मी ही निवडणूक लढवली.
बरोबर.
कार्यकर्त्यांना माहित आहे.
पण नगर परिषदेच्या पराभवाचं कारण काय असू शकतं, काय वाटतं तुम्हाला?
नगर परिषदेचा पराभव हा केवळ आर्थिक आर्थिक जो महापूर झाला शिवसेनेने केला त्यावरच आमचा पराभव झाला, दुसरं काहीच नाही. मी हिंगोलीच्या जनतेला एक प्रश्न करतो की हिंगोलीत मी हे हे काम केलं पाहिजे होतं तर आमची नगर परिषद आली असती, असं एकच प्रश्न लोकांनी सांगावं हिंगोली शहरातल्या, बाबा हे काम आमदारांनी केलं पाहिजे होतं.
हम्म. बरोबर. हा, म्हणजे या व्हिडिओच्या माध्यमातून तुमचं आवाहन असेल की हिंगोलीतल्या जनतेने.
आव्हान आहे माझं की एकच काम सांगा, हे काम केलं पाहिजे होतं, आमची नगर परिषद भाजपची आली असती, असं म्हणायला कोणाजवळ काहीच नाही.
हम्म. बरोबर.
या शहरातले एकोणपन्नास ओपन स्पेस ज्याच्यावर लोकांनी ताबा घेतला होता ते आम्ही मोकळे केले, त्यावर पूर्ण कंपाऊंड बांधले, त्यावर सभागृह दिली.
जल्लोष तलावाचा असेल.
जवळपास नव्वद पंच्याण्णव टक्के ओपन स्पेसवर आम्ही सर्व जाती धर्माचे सभागृहसुद्धा बांधले. आमदार झाल्याबरोबर या शहरातलं ड्रेनेज हे अनेक पंचवीस तीस वर्षापासूनचा ड्रेनेजचा प्रश्न होता, तो प्र त्यावेळेस ड्रेनेज फक्त तीस कोटी रुपयाचं होतं पंचवीस तीस वर्षापूर्वी.
हम्म. बरोबर.
त्याची किंमत वाढत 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 एकोणऐंशी कोटी झाली.
हम्म.
ते ड्रेनेजसुद्धा आम्ही आमदार झाल्याबरोबर दोन महिन्यातच त्याची मंजुरी आणून दिली आणि ड्रेनेजचं काम पूर्ण केलं. ड्रेनेजमुळं खराब झाले रस्ते, त्यासाठी एकशे कोटी रुपये मी मुख्यमंत्र्यांकडून घेतले आणि त्याचे कामं पूर्ण केले. त्यानंतर दुसरा टप्पा एकशे चौदा कोटीचा, त्याचे काम आम्ही रस्त्याचं पूर्ण केलं. आणि पुन्हा एकदा आपल्या माध्यमातून जनतेला प्रश्न करतो की हे आम्ही जे एकशे दोनशे चाळीस कोटी रुपयाचे रस्ते या शहरात केले, एखादा रस्ता कुठला खराब झाला असेल, दहा बाय दहाचा जरी खराब झाला असेल तर आम्ही निश्चित रूपानं आमचे कान धरू.
म्हणजे जनता कामावर नाही तर पैशावर प्रेम करते असं तुमचं म्हणणं आहे.
शंभर टक्के पैशावर प्रेम केलं करते, सगळे करत नसतील.
बरोबर.
बारा हजार सहाशे मत आम्हाला पडले ना, पण सगळे नाहीत, पण जे लोक गेले ते पैशामुळेच गेले.
हो हो. नगर परिषदेच्या विजयी मिरवणुकीत बांगर साहेबांनी आवाहन केलं की फाळेगाव सर्कल मधून तुम्हाला कसं निवडून येतो, म्हणजे फाळेगाव सर्कल मधून तुमचे चिरंजीव तयारी करतात हे त्यांना माहिती आहे. फाळेगाव सर्कल मधून तुम्ही कसे विजयी होता असं त्यांनी आवाहन केलं. हे आवाहन तुम्ही स्वीकारलं काय, आणि स्वीकारलं असेल तर त्याला तुम्ही कसं तोंड देणार?
फाळेगाव सर्कलमधून माझे वडील दोन वेळा जिल्हा परिषदेचे मेंबर झाले.
बरोबर.
मी सुद्धा दोन वेळा जिल्हा परिषदेचा मेंबर झालेला आहे. त्यामुळं त्या फाळेगाव सर्कलमध्ये मोठ्या प्रमाणात कामं आम्ही उभी उभी केली. लोकांशी माझा दांडगा संपर्क आहे आणि त्यांनी चॅलेंज केलं तर त्यांनी ते चॅलेंज त्यांनी स्वीकारलं पाहिजे. मला मला स्वीकारायची आवश्यकता नाही. तिथं आम्ही कुणी उमेदवार दिला तर आमचा उमेदवार शंभर टक्के निवडून येतो.
तुमचे सहकारी रामदास पाटील यांनी अशी टीका केली की मुटकुळे साहेबांनी बाबाराव बांगर यांच्या पाठीत खंजीर खुपसला,
<laughs> आता ज्यांना जे म्हणायचं ते म्हणत राहत असतात.
तर काय उत्तर द्याल तुम्ही त्या टीकेला?
त्यांची खंजीर खुपसण्याची सवय ही रामदास पाटलाचीच आहे. भारतीय जनता पार्टीमध्ये आम्ही त्यांना घेतलं, नांदेडवाले घेत नव्हते, मी हिंगोलीच्या जनता पार्टीमध्ये घेतलं. त्यांना इथं लोकसभेच्या उमेदवारीपर्यंत पोहोचवलं आणि त्यांनीच विधानसभेत अपक्ष म्हणून निवडणूक लढवली. मग पाठीत खंजीर कोण खुपसला हा विचार त्यांनी केला पाहिजे. आणि ज्यांना जे चोर आहेत त्यांना सगळे लोक चोर दिसतात, त्यांच्याबद्दल मला काय बोलायचं नाही विषय.
बरोबर. नाही, पण ते म्हणतात की तानाजी मुटकुळे साहेबांनी माझं तिकीट कापलं.
<laughs> तो होता कोण म्हणा तिकीट मागणारा कोण होता?
नाही, ते सांगतात की माझं इलेक्टोरल मेरिट एवढं आहे, माझं ओबीसी मतदान एवढं आहे.
नाही, त्याची ताकद त्याची ताकद का होती? तो भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता किती दिवसाचा होता हा विचार त्यांनी त्या केला पाहिजे. आपला चेहरा आपण आरशात पाहिला पाहिजे की आपण कशी दिसतो म्हणून.
कुठलाही पक्ष एखाद्या उमेदवाराला उमेदवारी देताना इलेक्टोरल मेरिट बघतो, बरोबर?
बघतो.
तर ते म्हणतात की माझं इलेक्टोरल मेरिट जास्त होतं, ओबीसी मताचा माझ्याकडे पाठिंबा होता, तरी पण तानाजी मुटकुळे साहेबांनी माझं तिकीट कापलं.
विधानसभेत त्यांनी ओबीसी मताच्या भरोशावरच निवडणूक लढवली.
बरोबर.
सगळेच उमेदवार विधानसभेतले, हिंगोली विधानसभेतले सगळेच उमेदवार ओपनचे होते, मराठा समाजाचे होते. हा एकटाच ओबीसी होता. ओबीसीने स्वीकारलं का? दहा हजार मतं पडली केवळ.
बरोबर.
तीन लाखापैकी दहा हजार मतं पडतात. ओबीसी चेहरा कसा म्हणा? आणि लोक जातीपातीवर मतदान करत नाही.
पक्षावर, उमेदवारावर असे मतदान करत असतात.
बरोबर. शेतीविषयक तुमचे तुमच्या शेतीवर बरेच लोक टीका करतात. सद्यस्थितीत तुम्हाला शेती किती आहे?
<laughs> शेती दीड लाख रुपये एकरची शेती कुठं मिळते का?
नाही.
निव्वळ बरडा असलेली शेती, ती शेती मी जवळपास तीस पस्तीस एकर घेतलेली आहे. पण त्यावर गाळ टाकून आम्ही चांगले करावं, त्याचा आदर्श घ्यायचा लोकांनी, तर टीका करणं ही काही योग्य गोष्ट नाही.
बरोबर. म्हणजे शेतकऱ्यांनी मुटकुळे साहेबांच्या शेतीचा आदर्श घ्यायला पाहिजे.
आदर्श आदर्श घ्यायला पाहिजे.
दोन हजार चोवीस सालची निवडणूक जी होती त्या निवडणुकीची एखादी आठवण सांगा.
दोन हजार चोवीस सालच्या निवडणुकीत मी अत्यंत बिमार होतो. माननीय मुख्यमंत्री साहेबांनी विमान पाठवून नांदेडला एअर ॲम्ब्युलन्स पाठवून मला मुंबईत दवाखान्यात नेलं होतं, बॉम्बे हॉस्पिटलला.
बरोबर.
तिथं जवळपास वीस पंचवीस दिवस मी ॲडमिट होतो आणि घरी आल्यावर दोन दिवसानं तिकीट माझं जाहीर झालं. आणि त्या काळात आमच्या कार्यकर्त्यांनी आणि जनतेनं जो मला प्रतिसाद दिला तो प्रतिसाद त्याचं वर्णन शब्दात करता येत नाही. आणि कार्यकर्त्यांना जीवाचं रान करून मला पुन्हा एकदा या निवडणुकीत निवडून आणलेलं आहे.
एखादा प्रसंग तेव्हा तुम्ही भावनिक झाले बाबा दोन हजार चोवीस ला आपल्याला कार्यकर्त्यांनी मदत केली, हा आणि हा प्रसंग मला आठवतोय.
रो रोजच भावनिक होतो मी. मला कोणत्याच गावाला जाता येत नव्हतं. मीच मला भीत होतो की आपण कुठं जर फिरत बसलो तर जास्त बिमार होईल, किमान आता बोलतो तरी फोनवर, बोलता बी येणार नाही असं मला वाटायचं.
बरोबर.
आणि मी कार्यकर्त्यांना सांगायचो, बा तुम्ही आता सांभाळून घ्या.
म्हणजे कार्यकर्त्यांनी ही निवडणूक डोक्यावर उचलली होती.
त्यांनी डोक्यावर घेतले कार्यकर्त्यांनी.
बरं, राज्य सरकारमधला कुठला मंत्री सगळ्यात जास्त तुम्हाला आवडतो?
मुख्यमंत्री, पंकजाताई आणि बावनकुळे हे माझ्या आवडीचे लोक आहेत.
काय काय कारण आहे ते?
ते आता हसतमुख असतात, गेलं की बुवा काय चाललंय काय नाही, पाठीवर हात टाकतात. आणि पंकजाताई तर मुंडे साहेबाची लेक असल्यामुळं त्यांचा आमच्याशी अत्यंत जवळीकता असा खूप जवळ वाटतात त्या आमच्या लहान भगिनीसारख्या.
हम्म. साहेब, आतापर्यंत जे जे आयुष्य आहे तुमचं, याच्यातला सर्वात कठीण काळ कोणता असा वाटला तुम्हाला? कठीण प्रसंग किंवा काळ की ज्यावेळेस तुम्ही डगमगले,
<laughs> कठीण प्रसंग दोन हजार नऊ साली जेव्हा निवडणूक मी हरलो त्यावेळेस थोडा अंधार मला दिसला. पण मी ज्यावेळेस सगळी गावं केले, पुन्हा रिपीट सं संपूर्ण दोनशे सोळा गावांना गेलो, त्यावेळेस मला वाटलं की आता दुसरी निवडणूक निश्चित रूपाने आपण जिंकतो.
तुमचा सतत पराभव होत होता, तेव्हा कुटुंबानं तुम्हाला कसं सहकार्य केलं? काय भावना होत्या त्यांच्या?
कुटुंब तर काय आहे ते हे दूरदृष्टीचे नसतात ना, आमच्या ग्रामीण भागातले असो, ती माणसं दूरदृष्टी नसतात नसतात. त्यांना वाटायचं की बा आता आपलं काय खरं नाही, तुम्ही कशाला भानगडी करत बसता, असे मला म्हणायचे. पण माझा ठाम विश्वास होता की जनतेला विकासाचं नेतृत्व लागतंय आणि माझ्यावर निश्चित रूपानं ते विश्वास करतील असं मला वाटायचं.
सध्या तुमच्या कुटुंबात किती सदस्य आहेत आणि काय काम करतात सध्या?
आमच्या कुटुंबात काय दोन नातू आहेत मला, एक मुलगा आहे, त्याची एक पत्नी आणि माझी पत्नी आणि मी, आणि माझे पाच भाऊ होते, आता आम्ही चार जण राहिलो.
हम्म. मुलगा सुद्धा राजकारणात सक्रिय सहभागी.
हो,
तर शाळा शिक्षण तुमचं कसं झालं?
मी सातव्या वर्गापर्यंत माझ्या गावातच शिकलो. आठव्या वर्गात मी हिंगोलीच्या बहुहित प्रशाला या हायस्कूलला आलो. आठवी, नववी, दहावी इथं जा केली आणि त्यानंतर आदर्श कॉलेजला अकरावी पास झालो आणि बारावीच्या दिवाळीपर्यंत शाळेत गेलो आणि नंतर गावाकडे गे गेलो तर तिकडे शेती करत राहिलो
<laughs> म्हणजे बारावी पर्यंत तुमचं शिक्षण झालं.
बारावीपर्यंत.
पुढील शिक्षणाचा कधी विचार आला का? काय
त्या काळात काय नाही वाटायचं. त्या काळात आमचा वडिलाचा कारभार, दीडशे एकर जमीन आमची, त्या जमिनीवर काम करण्याचं, एवढे मोठे कारभार सांभाळायचा याचा आनंद वाटायचा.
जुने मित्र वगैरे सहकारी आहेत का तुम्हाला? आणि
आहेत, खूप आहेत. काही मरणही पावले माझे जवळचे मित्र गावाकडले, काही इथले बी आमचे वर्गमित्र असायचे, त्यांच्याही हमेशा भेटी होतात.
हम्म. काय आठवणी त्याची एखाद्याची?
त्यांच्या आठवणी खूप असतात. त्यांच्या घरी जेवायला जातो मी, ते आमचा इंगळे म्हणून एक बौद्ध समाजाचा कार्यकर्ता होता, त्याचे वडील रेल्वे स्टेशनवर रेल्वेचे प्रबंधक होते. त्यांच्या घरी दुपारी आम्ही सायकलवर त्याच्या बसून जाऊन त्याच्या घरी जेवून यायचो आम्ही लगेच हायस्कूलला दुपारच्या वेळात. एक पांडे नावाचा मित्र होता, तो नांदेडला राहतो. त्याचबरोबर रवींद्र शेनगावकर जे पोलीस एस पी म्हणून रिटायर झाले, ते सुद्धा माझे मित्र असायचे, खूप मला चाहते ते सुद्धा.
हम्म, हम्म. बरोबर. दोन हजार एकोणतीस साली जी जी निवडणूक आहे पुढची, ती त्या निवडणुकीत आम्हाला मुटकुळे साहेब मंत्री म्हणून दिसतील का?
भाग्य आणि पक्ष माझ्याकडं कसं बघतोय त्याच्यावर सगळं अवलंबून आहे.
बरं, तुमच्याविषयी जनतेत पसरलेला गैरसमज असा कुठला वाटतो तुम्हाला की बाबा जनतेत माझ्याविषयी हा गैरसमज पसरवला जाते?
कोणताच नाही. माझ्याकडे माझ्या विरोधात काहीच गैरसमज लोकांचा नाही.
हम्म.
विरोधकांना काहीतरी बोलावं लागतंय म्हणून ती बोलतात. त्यांना जर तुम्ही एकट्यात विचारलं तर ते माझ्याबद्दल चांगलंच सांगतील.
हम्म, हम्म, हम्म.
जनतेत त्यांना सांगावंच लागतं.
बरोबर. रामदास पाटील हे तुमच्यापासून वि-, विभक्त झाले, याचं काय कारण आहे?
काहीच कारण नाही,
सच्चा कार्यकर्ता म्हणून ते काम करत होते असं त्यांचं म्हणणं आहे.
काहीच नव्हते. त्यांचं काही कामही नव्हतं आणि ते विभक्त झाले तर दुःखही आम्हाला काहीच नाही. आणि त्यांची आठवण आम्ही कधी काढत नाही. तुम्ही आता काढायली म्हणून मला आठवण आहे, कित्येक दिवसानंतर तो आठवण त्यांची आता आली.
ते टीकेच्या निमित्तानं का होईना तुमची आठवण काढतात.
<laughs> काय इतक्या छोट्या माणसाबद्दल बोलणं योग्यच नाही. आणि ते काय करायचं आता तुम्ही पाहिले, भाजप, राष्ट्रवादी, आता काँग्रेसमध्ये, आता इथून कुठं जातात का माहीत.
बरोबर. आता काँग्रेस.
आता जिल्हा परिषदेसाठी भाजपची तयारी कशी?
आम्ही भाजपची तयारी आमची पूर्ण झालेली आहे. सगळ्या सर्कलमध्ये आम्ही आमचे माणसं तयार केलेले आहेत. सर्कलचे दौरे चालू आहेत. अनेक लोक भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करत आहेत. आजही जवळावा बुद्रुक इथे एक सभा आहे, तिथं त्या सर्कलमधले मोठ्या प्रमाणात लोक भारतीय जनता पार्टीमध्ये येणार आहेत.
स्थानिक पातळीवर महायुती म्हणून लढणार की परत नगर परिषदेसारखं विभक्त झेंडा आपल्या हातात घेणार?
आता ते त्या लोकांनी जसं म्हणलं तर त्यांची तयारी असली आमच्यासोबत बसायची तर आमची आहेच.
तुमची स्वतंत्र लढायची तयारी आहे?
स्वतंत्रसुद्धा आहे, त्यांच्यासोबतही आहे. त्यांनी आम्हाला जर म्हटले की बाबा चला आपण लढू, तर आमची तयारी आहे सोबत लढवायची.
बर, जिल्हा परिषदेला कुठलं व्हिजन घेऊन तुम्ही लोकांसमोर जाताय?
विकासाचा दुसरा विषय कोणताच नाही.
म्हणजे
आम्ही प्रत्येक गावात आमचं काम आहे, त्यामुळं लोक आमच्या बाजून आहे.
असा एक आयुष्यात एखादा कठीण प्रसंग आला तर तुम्ही कोणाची मदत घेता?
देवेंद्र फडणवीस साहेबांची.
देवेंद्र फडणवीस साहेबांची मदत घेता.
त्यांना मला जे वाटतं ते मी त्यांना बोलतो.
देवेंद्र फडणवीस जे जे जेव्हा जेव्हा किंवा जिथे जिथे सभेला जातात ती सीट कुठंच पराभव होत नाही. पण हिंगोलीत आपल्या असं झालं की फडणवीस साहेबांची सभा लागली आणि आपल्याला पराभव स्वीकारला.
हिंगोली शहरात संतोष बांगरानं हे हे काम केलं असं दाखवा. केवळ पैशावर आमचा पराभव झाला, बाकी आमचा दुसरं कुठलंच कारण नाही.
नाही, पण त्यांचा मतदारसंघ कळमनुरी आहे, ते हिंदू हिंगोलीत कुठलं काम करतील असं तुम्हाला काय वाटतं?
कळमनुरी हो, ते नगरसेवक होते, त्यांचा भाऊ तीन वेळा नगरसेवक होता आणि इथं त्यांचं वास्तव्य आहे. इथं त्या त्यांचा संबंध आहेच ना हिंगोलीशी.
जसं हिंगोली नगर परिषदेमध्ये म्हणता तुम्ही की पैशामुळे लोकांनी मतदान दिलं, तसंच फाळेगाव सर्कलमध्ये पण ते त्यांचा प्रभाव टाकू शकतात. त्यांना तुम्ही कसं तोंड देणार?
होऊ शकतं, काय बी होऊ शकतंय,
त्यांना तुमचं तुम्ही कसं तयार आहात?
काही तयार ना. आम्ही आमच्या इमानदारीनं जे काय करता येईल ते करत राहणार.
म्हणजे विकास कामं आणि इमानदारीवर मतदान.
विकासावर आम्ही करणार. लोकांचा काय हाताला धरून मतदान थोडं करता येते.
बरोबर.
लोकशाहीनं आपला अधिकार तो थोडा दिलेला आहे.
हो हो.
त्यांनी तरी हाताला धरून मतदान केलेलं आहे, ते आपण पाहिलं असेल. कारवाई झाली त्यांच्यावर, एफ आय आर झाला,
तुम्ही आरोप करता आणि तुमचेच मुख्यमंत्री सुद्धा आहेत, मग कुठले कारवाई वगैरे का होत नाही किंवा मुख्यमंत्र्याकडे तुम्ही हे घराणं मांडता का?
कारवाई झाली ना, एफ I R झाला नाही, त्याचा एफ आय आर झाला ना, पोलिसांनी एफ आय आर केलेला आहे.
हम्म. मग मुख्यमंत्र्याकडे तुम्ही हे सगळं घराणं मांडता का?
हो,
मग काय त्याला काय प्रति प्रतिसाद भेटतो?
नाही नाही, मुख्यमंत्री म्हणजे काय सुप्रीम कोर्ट थोडे येतं. पोलिसांनी कारवाई करून चार्जशीट दाखल सुद्धा केली कोर्टात.
बरोबर.
मग त्यापेक्षा पलीकडे काय करता येईल मुख्यमंत्र्यांना?
बरं, तुम्ही आता लोकांना काय संदेश द्याल?
लोकांना विकासाच्या बाजूनं राहा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला लोकशाहीचा जो अधिकार दिला तो योग्य माणसाला, योग्य पक्षाला लोकांनी दिला पाहिजे. या लोकशाहीची विटंबा विटंबना होऊ नये हाच एक संदेश मी लोकांना देणार आहे.
नमस्कार, हे होते हिंगोली विधानसभेचे आमदार तानाजी मुटकुळे. नमस्कार साहेब, तुम्ही तुमचा अमूल्य वेळ आम्हाला दिला.
नमस्कार,
इब्लिसच्या पॉडकास्टमध्ये आपलं स्वागत.
धन्यवाद.
धन्यवाद.